आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक, पीक विमा जीबीएस बाबत चर्चेची शक्यता. Eknath Shinde मुंबई महापालिकेचं रणशिंग फुंकणार, आमदार, खासदार आणि पदाधिकाऱ्यांची वरळीत बैठक. खासदार सुळे बीड दौऱ्यावर, देशमुख महादेव मुंडेंच्या कुटुंबियांची घेणार भेट. राष्ट्रवादीचा उद्यापासून स्वराज्य सप्ताह, सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत शिवजयंती निमित्त कार्यक्रमाचं आयोजन. चोवीस फेब्रुवारीला शिंदेंच्या ठाण्यात गणेश नाईकांचं शक्ती प्रदर्शन. गणेश नाईकांच्या जनता दरबारामुळे नवं राजकारण पेटण्याची चिन्ह. लातूर उमरगा रस्त्यावर भीषण अपघात, दुर्घटनेत तीन जण ठार.